शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला जो विषय असणार आहे, जे आपण खोडवा कल्चर बनवलेलं आहे, बऱ्याच शेतकऱ्यांचे सातत्यानं फोन येत असतात की ते वापरायचं कसं, ह्याच्यामध्ये वेगवेगळे जे घटक आहेत ते कशा पद्धतीने मिक्स करायचं, ह्याचे फायदे काय काय होऊ शकतात आणि वापरत असतेवेळी ते शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने वापरलं पाहिजेत. सातत्यानं फोन येत असतात, त्यामुळं जे व्हिडिओ शेतकऱ्यांच्यापर्यंत जातात तेच व्हिडिओ बघतात आणि त्याच्या पुढे शेतकरी जातच नाहीत. तर शेतकरी मित्र, हे चॅनेल सबस्क्राईब केल्याच्या नंतर आपल्याला माझे सगळे व्हिडिओ दिसतात. ह्याच्या संदर्भामध्ये जवळपास मी एक 5-6 व्हिडिओ दिलेले आहेत. खोडवा कल्चर तयार केलेलं जे आहे ते वापरत असतेवेळी शुगरकेन फार्मिंगमध्ये त्याचे फायदे काय काय होऊ शकतात आणि वापर करत असतेवेळी ते कोणकोणते घटक त्याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत आणि वापरल्याच्या नंतर आपल्याला फायदे काय काय होऊ शकतात. पण शेतकरी मित्र, आजच्या एपिसोडच्या माध्यमातून काही बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला सांगतोय की हे जे ऑर्गॅनिक ऍसिडच्या पासून बनवलेलं आहे, ऑर्गॅनिक वेगवेगळ्या पद्धतीची जे ऍसिड्स आहेत त्याच्यापासून हे बनवलेलं आहे आणि ही ऑर्गॅनिक ऍसिड्स आपल्या जमिनीमध्ये काय काम करतात. शेतकरी मित्र, बऱ्याच मोठ्या प्रमाणात ह्याच्यामध्ये काम होणं खूप गरजेचं दिसतंय किंवा शेतकऱ्यांच्याकडे एक टेक्निकल नॉलेजचा अभाव असेल किंवा तंत्रज्ञानाचा अभाव असेल, ह्या सिस्टमच्या माध्यमातून मी एक महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्याला एक विनंती करतोय की शुगरकेन फार्मिंग मधले AI technology येते. AI technology म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स टेक्नॉलॉजी येते आणि ह्या माध्यमातून आपल्या जमिनीचा पीएच, आजचा पीएच किती आहे, आजचा ऑर्गॅनिक कार्बन किती आहे, आजचा EC किती आहे, त्याच्यामध्ये क्लोराईड किती सॅच्युरेट झालेला आहे, त्याचबरोबर कॅल्शियम मॅग्नेशियमचा रेशो असेल, सोडियम असेल, सोडियम बायकार्बोनेट असेल, हे सगळे जे घटक आहेत दररोजच्या दररोज तुम्हाला अपडेट मिळणार आहेत आणि त्यानुसार आपल्याला रासायनिक खतांचं व्यवस्थापन ज्यावेळी आपल्याला करायचं असतंय त्यावेळेला ह्या खोडवा कल्चरच्या माध्यमातून आम्ही एक सिस्टम शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करतोय की टेक्निकल नॉलेज काय असले पाहिजेत आणि त्याचा वापर कार्यक्षम पद्धतीने शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने केला पाहिजे. ह्या गोष्टींच्या वरती आपल्याला ज्यावेळी फोकस करायचा असतोय किंवा टेक्निकल त्याच्यातली माहिती घेऊन त्याचा वापर कार्यक्षम पद्धतीने करायचा असतोय, अशा वेळेला शेतकरी मित्र, हे कल्चर बनवत असतेवेळी आपल्याला 1 एकरसाठी 2 लिटर कल्चर लागत आहे आणि त्याच्यासाठी जी सामुग्री लागते म्हणजे जी अन्नद्रव्य लागतात त्याच्यामध्ये 25 किलो अमोनियम सल्फेट लागतोय, त्याचबरोबर झिंक सल्फेट, फेरस सल्फेट आणि मॅग्नेशियम सल्फेट 5 किलो लागत आहे, प्रत्येकी 5 किलो लागत आहे. आणि हे अन्नद्रव्य काय करायचं आहे, तुम्ही 200 लिटरच्या ड्रममध्ये घ्यायचं आहे. 200 लिटरच्या ड्रममध्ये 180 लिटर पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हे सगळं अन्नद्रव्य टाकून पूर्णपणे ते विरघळून घ्यायचं आहे.
आपल्याला बऱ्याचशा गोष्टी जर शक्य असतील किंवा तुमची इकॉनॉमिकल कंडिशन जर चांगली असेल तर त्याच्यामध्ये चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट्स तुम्ही जर टाकलं, चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट्स 2 किलो घ्यायचा आहे. हे जर शक्य नसेल, थोडंसं महाग बसतंय हे, पण हे जर शक्य नसेल तर तुम्ही झिंक सल्फेट 5 किलो, फेरस सल्फेट 5 kilo आणि मॅग्नेशियम सल्फेट 5 किलो घेऊ शकताय. त्याचबरोबर तुम्ही अमोनियम सल्फेट 25 किलो घ्यायचा आहे. हे पूर्ण पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आणि विरघळून घेतल्याच्या नंतर हे 2 लिटर कल्चर आपण त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. हे टाकल्याच्यामुळे काय होतंय, प्रत्येक शेतकऱ्यांची एक विनंती असते की हे औषध त्याच्यामध्ये का टाकायचं, तर शेतकरी मित्रो, जे आपण कोणतंही खत जमिनीमध्ये टाकतोय ते खत चिलेट फॉर्ममध्ये जर गेलं तर ते सगळंच्या सगळं पिकाकडून शोषण होत आहे. हा एक त्याच्यातला एक केमिस्ट्रीचा भाग येतोय, रसायनशास्त्राचा भाग येतोय की चिलेट फॉर्ममध्ये गेलेला घटक पिकाकडून अपटेक केला जातोय किंवा त्याचं मिनरलायझेशन जे असतंय, खनिजीकरण जे असतंय ते मोठ्या प्रमाणात होतंय आणि खनिजीकरण झालेला भाग पिकाकडून मोठ्या प्रमाणात अपटेक केला जातोय. खनिजीकरण कोण करतंय, तर जमिनीमध्ये जो आपल्या रायझोस्पियरचा घटक आहे, रायझोस्पियर म्हणजे तुमच्या जमिनीमध्ये जे मोबिलाइज करणारे जे बॅक्टेरिया आहेत हे ह्याच्यावरती मोठ्या प्रमाणात काम करायला चालू करतात. आणि त्याचं जे बॉन्डिंग असतंय, बॉन्डिंग म्हणजे प्रिसिपिटेट होण्याचा जो भाग असतोय तो 100% टाळला जातोय, कारण आपण चिलेट फॉर्ममध्ये, कारण त्याच्यावरती एक फायबर ऑप्टिकल बँड तयार होतोय किंवा एक ऑर्गॅनिक कोटिंग तयार होत आहे आणि त्याच्यातून इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी पास होत नाही, त्यामुळे त्याचं प्रिसिपिटेट किंवा सॅच्युरेट होण्याचं जे काय प्रमाण असतंय ते 100% टाळलं जात आहे आणि त्यामुळं ते खत मोठ्या प्रमाणात पिकाकडून अपटेक केलं जात आहे. मी प्रत्येक शेतकऱ्याला एक विनंती करतोय की हे खत जे आहे किंवा हे जे चिलेशन कल्चर आहे, खोडवा कल्चर जे आहे, हे खोडवा कल्चर ज्यावेळी आपल्याला वापरायचं असतंय, एकतर ते आपण ज्यावेळी लागण पिकाचं हार्वेस्टिंग व्हायचं असतंय त्याच्या आधी एक महिना तुम्ही जे शेवटचं पाणी देताय त्या पाण्याबरोबर हे कल्चर करून जर त्याचा वापर केला तर 100% चांगल्या पद्धतीचे रिझल्ट दिसतात. जर काही शेतकऱ्यांना शक्य नसेल तर तुमचं पिकाचं हार्वेस्टिंग झाल्याच्या नंतर ज्यावेळी लागण पिकाचं हार्वेस्टिंग होतंय आणि त्यामध्ये आपण पाचट व्यवस्थापन असेल, बगला फोडणे असेल, खोडकी तासणे असेल, त्याच्याबरोबर आपण जो बेसल डोस टाकत असतोय, हे सगळे व्यवस्थापन केल्याच्या नंतर आपण फोर्टिगेशन करतोय, पाणी देतोय, तर ह्या पाण्याबरोबर हे कल्चर तुम्ही देऊ शकताय. त्याचे रिझल्ट काय भेटतात? प्रत्येक शेतकऱ्याची एक विचारणा असते की हे वापरल्यामुळे आपल्याला काय फायदे होऊ शकतात. शेतकरी मित्र, आपण जो बेसल डोस त्याच्यामध्ये वापरतोय त्या बेसल डोसमध्ये आपण मॅग्नेशियम सल्फेट वापरावं लागत नाही, झिंक सल्फेट वापरावं लागत नाही, फेरस सल्फेट वापरावं लागत नाही आणि तुम्हाला नायट्रोजन वापरावं लागत नाही. नायट्रोजन जर वापरत असाल जास्तीत जास्त 25 ते 30 किलो युरिया तुम्ही वापरू शकताय.
म्हणजेच फक्त NPKचे घटक आणि तुम्ही सल्फर त्याच्यामध्ये वापरू शकता, सिलिकॉन सारखा घटक. हे 2-3 एलिमेंट्स तुम्ही जर वापरले तर 100% ह्याचे रिझल्ट सुद्धा चांगल्या पद्धतीचे येऊ शकतात. आणि हे जे ह्याच्यामध्ये जे घटक टाकलेले आहेत ते घटक तुम्ही वापरायचेच नाहीत. ह्याच्यामुळे काय होतंय की पिकाची रिक्वायरमेंट सुरुवातीच्या फेजमध्ये अन्नद्रव्याची डेफिशियन्सी आपल्याला पानावरती दिसते. आपल्याकडचं पीक जे खोडव्याचं जर्मिनेशन झाल्याच्या नंतर पानावरती जी पिवळसरपणा दिसतोय, पांढरी पानं किंवा वेगवेगळे जे डार्क स्पॉट दिसतात पिवळे, ती वेगवेगळ्या अन्नद्रव्याची डेफिशियन्सी असते. आणि ही डेफिशियन्सी हे जे चिलेशन आपण करून दिलेला घटक आहे ते जमिनीमध्ये ज्यावेळी आपण ॲप्लिकेबल करतोय त्यावेळेला त्या पिकावरती येणारी जी डेफिशियन्सी असते ती पूर्णपणे कमी केली जाते. हा एक त्याच्यातला महत्वाचा सिस्टम आहे की आपण हे अन्नद्रव्याचं व्यवस्थापन अशा पद्धतीने केल्याच्या नंतर तुम्हाला त्या पिकावरती कोणत्याही पद्धतीची डेफिशियन्सी दिसत नाही. हेच तुम्ही जर लागणीचं हार्वेस्टिंग व्हायच्या आधी तुम्ही जर त्याचा वापर केलेला असेल तर अजून चांगल्या पद्धतीचे रिझल्ट दिसतात. ह्याच्यामध्ये नेमकं काय होतंय तर खोडव्याचं जे जमिनीमध्ये सुप्तावस्थेचे जे कोंब असतात, सुप्तावस्थेमध्ये जे कोंब असतात ते जर्मिनेट होण्यासाठी आतुर असतात आणि तुमचं पिकाचं हार्वेस्टिंग झाल्याच्या नंतर त्याला एक अन्नद्रव्याचं व्यवस्थापन इतकं चांगल्या पद्धतीचं भेटतंय, जे चिलेट फॉर्म मध्ये आपण घटक दिलेले आहेत ते जर पिकाकडून मोठ्या प्रमाणात अपटेक केलं किंवा ते अन्नद्रव्य पिकानं मोठ्या प्रमाणात अपटेक केलं तर ते जोमदार येतात, जाडीला पण चांगले येतात, सशक्त येतात आणि त्याच्यावरती कोणत्याही प्रकारची डेफिशियन्सी राहत नाही. हे एक महत्वाचे मुद्दे आहेत की व्यवस्थापन करत असते वेळी त्या sugarcane farming मधले जी काय अद्ययावत टेक्नॉलॉजी आहे त्यात वापर योग्य पद्धतीने करणं खूप गरजेचं आहे. तरच आपल्याकडचं उत्पादन खोडव्या पिकाचं जे आहे, खोडव्या पिकाचं महाराष्ट्रातलं उत्पादन जर बघितलं तर बऱ्याच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं उत्पादन कमी येत आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर ॲग्रेसिव्ह काम करत असाल किंवा चांगल्या पद्धतीची एक टेक्निकल माहिती घेऊन त्याचा जर वापर कार्यक्षम पद्धतीने जर करत असाल तर शेतकरी मित्र आपल्याकडचं उत्पादन चांगल्या पद्धतीचं येऊ शकतंय. हे कोणत्या ठिकाणी शक्य आहे? बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांची अशा पद्धतीची विचारणा होते की मी बऱ्याच ठिकाणी सांगतोय की जेवढं तुमचं लागणीचं उत्पादन येतंय तेवढं तुमचं खोडव्याचं उत्पादन येऊ शकतंय. हे पूर्व हंगामी, हंगामी आणि सुरूची लागण जिथं शेतकरी करतात, कारण त्यांचा जो पक्वतेचा स्पॅन आहे, कालावधी जो आहे तो सर्वसाधारण 12 ते 13 महिन्यामध्ये कंप्लीट होऊन जातोय. पण आडसाली हंगामामध्ये एखादा शेतकरी 100-125 टन उत्पादन घेत असेल आणि त्या जमिनीमध्ये खोडव्याचं हे खोडवा कल्चर जर वापरत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जे आधी अजूनपर्यंत जे उत्पादन घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा एक 5-10 टन उत्पादन तुम्हाला जास्तीचं भेटू शकतंय. ह्याच्या पाठीमागचं कारण काय, तुमच्याकडे खोडव्या पिकासाठीचा जो स्पॅन मिळतोय तो जास्तीत जास्त 12 ते 13 महिन्याचा मिळतोय. त्यामुळे त्या पद्धतीनेच तुम्हाला त्या खोडव्याचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने करून तेवढंच उत्पादन मिळू शकतंय. आणि हे जास्तीत जास्त तुम्हाला पूर्व हंगामी, हंगामी आणि सुरूची जी लागण करताय त्या पिकाचं जे हार्वेस्टिंग होतंय त्या खोडव्यामध्ये आपण ह्याचा वापर करू शकतो. 100% ह्याचे रिझल्ट आपलातून आहेत आणि त्याचं एक टेक्निकल नॉलेज आपल्या ह्या यूट्यूबच्या माध्यमातून प्रत्येक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला हे विनंती करतोय की शेतकऱ्यांनी ह्याचा वापर करावा आणि वापर करत असतेवेळी कार्यक्षम पद्धतीने जर त्याचा वापर केला 100% खोडव्या पिकाचं उत्पादन सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने घेता येऊ शकतंय. ह्याच्यामध्ये अजून एक आपण काम करतोय की पहिल्या वर्षी आपण पूर्व हंगामी असेल किंवा हंगामी असेल 60 टनापासून 80 टनापर्यंत उत्पादन जर घेत असाल तर तेच उत्पादन आपल्याला सातत्यानं 5-6 वर्ष एकसारखं घेता येऊ शकतंय. अशा पद्धतीचं तंत्रज्ञान सुद्धा विकसित करत चाललेलं आहे. पुढच्या 1 ते 2 वर्षामध्ये हे एक तंत्रज्ञान महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं देतोय की खोडव्याचं उत्पादन सुद्धा जे पहिल्या वर्षी मी लागणीला उत्पादन घेतलेलं आहे त्या सुद्धा सिस्टममध्ये सांगतोय की पूर्व हंगामी, हंगामी आणि सुरूची जी लागण करणारे शेतकरी आहेत त्यांच्यामध्ये जेवढं उत्पादन तुम्ही पहिल्या वर्षी घेताय तेवढं उत्पादन तुम्ही 5व्या 6व्या वर्षी सुद्धा सहज घेऊ शकताय. अशा पद्धतीचं तंत्रज्ञान आपण विकसित करत चाललेलो आहे, जेणेकरून मला खोडव्या पिकामध्ये उत्पादन चांगलं मिळालं पाहिजे आणि खर्चाची बाजू आहे ती कमी झाली पाहिजे. मग ह्याच्यासाठी मी जे मागं जे काय 2-3 एपिसोड केलेले आहेत की खोडवा पिकाचं अन्नद्रव्याचं व्यवस्थापन शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने करावं आणि त्याच्यामध्ये एक टेक्निकल नियोजन शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने करावं, खर्च कमी करायचा आहे. खोडव्या पिकामध्ये तुम्हाला नांगरट करायला लागत नाही, मशागत करायला लागत नाही, बियाणं त्याच्यामध्ये वापरावं लागत नाही किंवा लागण पिकासाठी जो मजूर लागत असतोय तो सुद्धा आपल्याला लागत नाही. म्हणजेच एकंदरीत आपण जर खोडव्या पिकाचं व्यवस्थापन जर बघितलं तर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला त्याच्यामध्ये खर्चाच्या हिशोबाने कमी भेटत असतात, खर्च आपल्याला कमी करावा लागतोय. पण अन्नद्रव्याचं व्यवस्थापन आपण काटेकोर पद्धतीने किंवा कार्यक्षम पद्धतीने जर करत असाल आणि खोडवा कल्चरची साथ जर आपल्याबरोबर जर असेल तर 100% हे उत्पादन तुम्हाला चांगल्या पद्धतीचं घेता येऊ शकतं. शेतकरी मित्र, आजचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा, जे काय टेक्निकल माहिती देतोय ती प्रत्येक शेतकऱ्यांच्यापर्यंत शेअर पण करत चला, जेणेकरून आपल्याकडचं उत्पादन वाढलं पाहिजे आणि जिथपर्यंत आपण पोहोचतोय तिथपर्यंत हे व्हिडिओ पोहोच करायचे आहेत. आणि आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल शेतकरी मित्र, चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद.